Maldives विरुद्ध Lakshadweep अशी एक लढाई सोशल माध्यमांच्या वरती सुरू झाली आहे आणि या लढाईमध्ये Maldives च्या तीन मंत्र्यांवर निलंबनाची वेळ आली आहे. सुरुवात कुठून झाली तर 2 जानेवारीला पंतप्रधान मोदी Lakshadweep ला गेलेले होते. तिथल्या निसर्ग सौंदर्याचे काही फोटो त्यांनी सोशल माध्यमांच्या वरती शेअर केले आणि त्यानंतर देशी पर्यटनाला चालना देण्याबद्दलचे ट्विट्स भारतात होऊ लागले. याच रागातून Maldives च्या तीन मंत्र्यांनी पंतप्रधान मोदींच्या बद्दल काही टिप्पणी केली. एकानं त्यांना जोकर म्हटलं आणि एकानं तर अगदी इस्रायलच्या हातचे बाहुले आहेत असं म्हटलं. सोबत तुम्ही कितीही प्रयत्न केले तरी Maldives शी तुलना होऊ शकत नाही असा देखील अभिमान त्यांनी या सगळ्या ट्विटमधून व्यक्त केला. आणि भारतामधून पर्यटनासाठी Maldives मध्ये जाणाऱ्या लोकांची संख्या लाखोंमध्ये आहे. Maldives चा बहुतांश महसूल जो आहे तो याच पर्यटनावरती असतो आणि त्याचमुळं Maldives नं या सगळ्या प्रकाराची गंभीर दखल घेत या तीन मंत्र्यांना निलंबित केलंय.